हॅलो एव्हरीवन, मी मोनाली, तुम्हा सर्वांचं infinity police bharti या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. तर या ठिकाणी महत्त्वाची अपडेट म्हणजे अपडेट कोणती पर्टिक्युलर न्यूज नाहीये, पण तुमच्यासाठी महत्त्वाच्या सूचना आहेत. आता पोलीस भरतीचे ग्राउंडची म्हणजे ग्राउंड सुरू झालेलं आहे 19 जून पासून. आजच 19 जून आहे. आजपासून सकाळी 5-4:30 वाजेपासून मुलं जे काही त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यांमध्ये तुमच्या ग्राउंडची तयारी किंवा प्रिपरेशन चालू कधीच केलं होतं त्यांनी आणि कन्फर्मही तुम्हाला कळालं होतं की 19 जूनला आपली ग्राउंडची सुरुवात होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी इथं या ग्राउंडसाठी तयारी केली होती किंवा ग्राउंडला डिरेक्ट गेलेले आहेत, त्यांनी आता इथून पुढे या प्रकारे सूचनांचं पालन करायचं आहे. किंवा काही बघा, मैदानी चाचणीच्या नंतरची खबरदारी सुद्धा आहे. इव्हन तुम्ही मैदानी चाचणी सुरू व्हायच्या आधी सुद्धा तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्यांच्यावरती काटेकोरपणे पालन करायचं आहे किंवा लक्ष ठेवायचं आहे. ठीक आहे, बघा आता पहिला बघा, तर उमेदवारांसाठी देण्यात आलेल्या काही पर्टिक्युलर सूचना सविस्तर व्यवस्थित सांगणार आहे, ऐकून घ्या फक्त व्यवस्थित. उमेदवाराने जर पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान गैरशिस्त अथवा अशोभनीय वर्तन केल्यास कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. त्याच्यावरती उमेदवारास मोबाईल फोन मैदानात आणण्यास प्रतिबंध आहे. त्यानंतर तिसरा म्हणजे उमेदवाराने मैदानी चाचणीसाठी येताना त्याचं प्रवेशपत्र आणि आवेदन अर्जात नमूद कागदपत्र प्रमाणपत्रांचा छायांकित प्रती सोबत आणाव्यात. ठीक आहे, छायांकित प्रती तुम्हाला सोबत आणायच्या आहेत. तसेच नुकतेच काढलेले किमान 3 पासपोर्ट, बघा काढलेले किमान नुकतेच काढलेले म्हणजे रिसेंट तुमचे कधीही खूप आधीचे लहानपणीचे असे फोटोज तुम्हाला नाही घेऊन जायचे की त्याच्यावरतीच तुम्ही प्रिंट काढली आहे किंवा त्याच्याच कॉपी घेतलेले आहेत, तर तसं नाही. नुकतेच काढलेले फोटो तुम्हाला घ्यायचे आहेत, त्याचे 3 पासपोर्ट साईज फोटो तुमच्याकडे असायला हवेत. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, उमेदवाराने प्रत्येक मैदानी चाचणी झाल्यावर आपले गुण बरोबर असल्याची खात्री करूनच नंतर बघा, आता पहिली इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे काय, तर तुमची गुण जी काही चाचणी झाली आहे ज्या दिवशी कधी असेल तुमची तारीख, आता 19 जूनला ज्या मुलांची झाली त्यांच्यासाठी ह्या पर्टिक्युलर सूचना होत्या, म्हणजे पहिल्या दिवशीपासून या सूचनांचं तुम्हाला पालन करायचं आहे. ठीक आहे, उमेदवाराने प्रत्येक मैदानी चाचणी झाल्यावरती आपले गुण बरोबर असल्याची खात्री करायची आहे, त्यानंतरच त्याच्यावरती सही घ्यायची आहे. चाचणी संपल्यानंतर उमेदवाराने गुणांबाबत केलेली कोणतीही तक्रार ग्राह्य धरली जाणार नाही. त्यानंतर उमेदवाराचे मैदानी चाचणीत मिळालेले गुण रोजचे रोज पोलीस मुख्यालय सोलापूर शहर, आता हे एक एक्झाम्पल म्हणून सोलापूर शहरचं एक्झाम्पल आहे. ठीक आहे, त्यांचं जे काही ग्राउंड झालंय, रोजच्या रोज झालेल्या मुलांच्या ग्राउंडचे जे काही गुण असतील ते पोलीस मुख्यालय सोलापूर शहर येथे नोटीस बोर्डावर लावण्यात येतील. हे सोलापूर शहरचं त्यांच्या ठिकाणी त्या नोटीस बोर्डावरती लावले जातील, असं इतरत्र पण तुम्हाला बाकीच्या जिल्ह्यांमध्ये बघायला भेटतील. ठीक आहे, तसेच सोलापूर शहर पोलीस संकेतस्थळ फेसबुक व ट्विटर अकाउंट येथे प्रसिद्ध करण्यात येतील. तर ही सोलापूर शहराने खूप चांगली व्यवस्था केली आहे, म्हणजे तुम्हालाही समजतील की बाकी कोणाला किती हायेस्ट गुण मिळाले, त्यांचं नाव म्हणजे नावासहित मिळतील की नाही हे सांगता येत नाही, पण हायेस्ट गुण कोणाला आहेत किंवा किती पडलेत ते तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे, विद्यार्थ्यांचेच दिलेत म्हणजे त्यांच्या नावासहितच मिळतील. उमेदवाराचे मैदानी चाचणीत मिळवलेले गुण रोजचे रोज पोलीस मुख्यालय सोलापूर शहर येथे नोटीस बोर्डावरती लावण्यात येतील. मग आता इथे आता ते पर्टिक्युलर सोलापूर शहर बद्दल आहे. आता इथे उमेदवारास लेखी परीक्षा व कौशल्य चाचणी तारीख व वेळ यथावकाश कळवण्यात येईल. आता आपलं ग्राउंडची तयारी म्हणजे आता सध्या ग्राउंडची तुमची टेस्ट चालू आहे, ती झाल्यानंतर मग आपली जर चालक पदासाठी जर फॉर्म भरला असेल तर त्यासाठीचे नंतर जी लेखी परीक्षा असेल किंवा कौशल्य चाचणी असेल त्याची डेट जी आहे म्हणजे कधी एक्झाम होणार आहे ते थोड्या दिवसांमध्ये आपल्याला कळूनच येईल जेव्हा ही प्रोसेस पूर्ण कंप्लीट होईल. आता सध्या तरी मान्सून आहे, तुम्हाला माहिती आहे आता मुंबई मीरा भाईंदरमध्ये असल्या बेकार पाऊस पडलेला आहे, एवढ्या पावसामध्ये सगळा चिखल झालाय, विद्यार्थ्यांचे बॅग भिजले, त्यांचे डॉक्युमेंट भिजलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला असं वाटतंय की ते ग्राउंड नसून तो एक दलदलीचा भाग दिसतोय. त्या दलदलीच्या भागामध्ये जसं की मुलं ग्राउंडसाठी गेलेत, एवढी बेकार अवस्था मुलांची झालेली होती. तर त्या ठिकाणी ते ग्राउंड जे आहे ते सध्या तरी पोस्टपोन केलंय. बघूयात, अजून पावसाचे दिवस आहेत, जर ग्राउंड पोस्टपोन झालं तर मुलांना त्याचा नक्कीच ग्राउंडमध्ये फायदा होईल. आपण हीच अपेक्षा गव्हर्नमेंटकडून सध्या तरी करू शकतो. बघूयात, काही विद्यार्थ्यांनी सीएमचे म्हणजे भेट घेतली आहे, आता त्यांच्याकडून काहीतरी पर्टिक्युलर रिझल्ट आपल्याला इव्हिनिंग पर्यंत तरी मिळाला पाहिजे. बघा, आता सदर भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शकपणे पाळली जात असून उमेदवाराने कोणताही गैरप्रकार केल्यास त्यावर कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. सो लक्षात ठेवा का इथे जी सूचना दिली आहे त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे तुमचा व्हिडिओ चित्रीकरण करण्यात येणार आहे, त्यामुळे काही कोणताही तुम्ही गैरप्रकार केला किंवा कोणीही करत असेल त्या बाबतीमध्ये तर त्याची अपडेट तुम्हाला जे काही अधिकारी तिथे अवेलेबल असतील त्यांना द्यायची आहे, किंवा तुमच्या बाबतीमध्ये होत असेल तर तुम्ही त्याची जे काही कंप्लेंट आहे ती सविस्तर देऊ शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट पारदर्शकपणे पाडायची म्हणजेच त्यांनी एक नवीन टेक्नॉलॉजी आहे बघा, CCTV camera तर ऑलरेडी तिथे त्याचं चित्रीकरण केलं जाणारच आहे, पण रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन, ठीक आहे, रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन म्हणजे RFID या पद्धत तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे विद्यार्थ्याचे म्हणजे ओळख करून घेण्यासाठी. ठीक आहे, या तंत्रज्ञाना थ्रू तुमचे जे काही गुण आहेत, वेळ जे आहेत, म्हणजे पूर्णपणे तुमचं कॅल्क्युलेशन व्हिडिओ तंत्रज्ञानाचा वापर करूनच तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे यावेळेस टेक्नॉलॉजीचा चांगला वापर केलेला दिसतोय पोलीस भरतीच्या ग्राउंड करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये. म्हणजे या पारदर्शकपणा म्हणजेच काय, जो योग्य विद्यार्थी आहे तोच तुम्हाला यावेळेस police bharti कंप्लीट किंवा करताना किंवा त्याची निवड होताना तुम्ही बघताल. ओके, बघा, तसेच उमेदवारांनी कोणत्याही अफवांना अगर आमिषांना बळी पडून स्वतःचे नुकसान व फसवणूक करून घेऊ नये. ठीक आहे, म्हणजे कोणी जर तुम्हाला असं काही सांगत असेल की ग्राउंड एखादी गोष्ट क्लिअर नाही झाली तर थोडे पैसे घेऊन मग मी पुढे करून देईल तुला, ठीक आहे तू जाशील, काही नाही होऊन जाईल तुझं, हे असे काही गैरप्रकार आहेत. ते गैरप्रकारांना म्हणजे आळा घालण्यासाठीच नॉर्मली जे काही CCTV चित्रीकरण आहे किंवा जे RFID जे आहेत म्हणजे रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशनचे जे प्रोसेस आहे ती त्यांनी किंवा ते तंत्रज्ञान त्यांनी वापरलेलं आहे. त्यानंतर उमेदवाराकडून सदर पोलीस भरतीच्या अनुषंगाने या अथवा इतर कार्यालयाकडील कोणत्याही अधिकारी, अंमलदार, लिपिक, त्रयस्थ व्यक्ती भरती करून देण्यासाठी पैशांची मागणी करत असल्यास निदर्शनास जर तुमच्या आलं तर अथवा सदर भरती प्रक्रियेसंदर्भात कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार अथवा भ्रष्टाचार जर आढळून आला तर तात्काळ अधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा. हे 9 इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला खास पोलीस डिपार्टमेंटकडून आहेत. सो त्याच्या काटेकोरपर्यंत तुम्ही सुद्धा इव्हन पालन करायचंय. इतर तर तुमच्या फ्रेंड मित्रांना सुद्धा सांगा या गोष्टी तुम्हाला नीडेड आहेत. त्या भरतीला जायच्या आधीच्या काही गोष्टी आहेत, इव्हन भरती झाल्यानंतरच्या काही गोष्टी आहेत तुमच्या मार्कांच्या संदर्भात, त्या तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. ओके, त्यानंतर आता वज्रप्रहार नावाची अजून तरी आज जे काही 19 जूनचा म्हणजे पावसाला न जुमनता जे काही ग्राउंड घेण्याचा प्रकार गव्हर्नमेंटने केलाय किंवा डिपार्टमेंटने केलाय, पोलीस डिपार्टमेंटने, त्याच्यावरती अजून तरी डेट जी आहे म्हणजे मुलांचं पुन्हा ज्या मुलांचं ग्राउंडची डेट आज होती आणि आज पोस्टपोन झालंय मीरा भाईंदर सारख्या ठिकाणचं, त्या ठिकाणी त्यांना डेट पुढची देईल पण बाकीच्यांची पण अवस्था पुन्हा अशी होऊ नये त्यासाठी जर गव्हर्नमेंटने आत्ताच जर काही ठाम निर्णय घेतला पोलीस डिपार्टमेंटने तर बेटर राहील. त्यानुसार आपल्याला मार्क्सचे बघा, आता ज्या मुलांना बरेच विद्यार्थ्यांचे जे इंटरव्ह्यू तुम्ही बघितले असतील तर काही मुलांना जेवढे मार्क्स म्हणजे नक्की प्रॅक्टिसच्या दरम्यान त्यांना जेवढे मार्क्स येत होते त्यापेक्षा कमीच मार्क मिळताना बघितलेत किंवा दिसलेले आहेत. वज्रप्रहार नावाची पोलीस भरतीसाठीची संभाव्य प्रश्नसंचाचं पुस्तक आपल्याकडे अवेलेबल आहे. 50% डिस्काउंटमध्ये हे तुम्हाला परचेस करता येईल. खूप चांगलं असं पुस्तक आहे. 50 प्रश्नपत्रिका याच्यामध्ये अवेलेबल आहेत चारही विषयांच्या आणि चांगले मार्क्स तुम्हाला मिळवून देणारे म्हणजे हमी देणारं असं पुस्तक तुम्ही परचेस करू शकता आपल्या इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवरून. आणि हे जे आहे ब्रह्मास्त्र, ज्याच्यामध्ये 2000 प्रश्न आहेत, मराठी, अंकगणित, बुद्धिमत्ता, महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांची माहिती, 2023-24 चे पुरस्कार सन्मान आणि बाकी GK related जी काही सफिशियंट माहिती आहे, जे नीडेड आहे तीच आपण या पुस्तकात घेतली, ती तुम्हाला व्यवस्थित वाचता येईल. ते सुद्धा तुम्ही इथून ऑर्डर करू शकता जास्तीत जास्त डिस्काउंटमध्ये. हे विषय आहेत पर्टिक्युलर बुद्धिमत्ता, अंकगणित, GK आणि मराठी, जे की तुम्हाला 199 मध्ये ही बॅच तुम्हाला परचेस करता येईल. कोणताही एक विषय तुम्हाला 199 मध्ये क्लिअर करता येईल. 699 मध्ये तुम्हाला बेसिक पासून सगळं शिकवले जाईल. 100 टेस्ट उपलब्ध आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहेत, दर आठवड्याला मोफत सराव टेस्ट पण आहे.
बेसिक पासून सगळं शिकवलं जाणार आहे. PDF स्वरूपात नोट्स पण अवेलेबल आहेत आणि प्रत्येक लेक्चर वर्षभर कितीही वेळा बघू शकता. तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिला, त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपली ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकता. जर काही प्रॉब्लेम असेल, कोणतीही अपडेट असेल किंवा माहिती हवी असेल तर तुम्ही त्या रिलेटेड व्हिडिओ बनवण्यासाठी कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आपण त्याच्यावरती लवकरच एक व्हिडिओ आपण घेऊन येऊ. ठीक आहे. तर आता इन्फिनिटी पोलीस भरतीचा हा यूट्यूब चॅनल आहे. सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. रेड बटन दिसतंय म्हणजे सबस्क्राईब केला नाही तर सबस्क्राईब करून घ्या. याच्यावरती रोज लाईव्ह लेक्चर आपण घेतो सकाळी 10 ते 11 या टाइम मध्ये, एकदम फ्री सेशन आहे लाईव्ह. यामध्ये आपण 50 मार्कांची तयारी करतो मॅथ आणि रिझनिंगच्या. ठीक आहे, म्हणजे आपला अप्रोच आहे 50 मार्क्स. ठीक आहे, रिझनिंगचे 25 आणि मॅथचे 25, सगळे 50 मार्कांची आपण तयारी या ठिकाणी करत आहोत. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इतकीच इम्पॉर्टंट सूचना ज्याचं पालन तुम्ही करायचंय. तुमच्या इतरत्र विद्यार्थी मित्रांना, तुमचे ग्रुप आहेत पोलीस भरतीचे ग्राउंडचे, त्यांच्यामध्ये हा व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. ही माहिती खूप इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट आहे जी तुम्हाला माहीत असली पाहिजे, कारण तुमच्या ग्राउंडच्या डेट अजून तरी ग्राउंड आपलं पोस्टपोन झालेलं नाही पावसामुळे. जर इतरत्र वेदर फॉरकास्ट जर तुम्ही पाहिलं तर त्यामध्ये तुम्हाला कळेल की कोकण किनारपट्टीवर आत्ता चालूला किती बराच पाऊस जो आहे तो कोकण किनारपट्टीवरती पावसाचं प्रमाण जास्त दिसतंय. मुंबईचा पार्ट अख्खा म्हणजे पावसाने भरलेला दिसतोय, म्हणजे त्या ठिकाणी पाऊस आहे. पुण्याचा पूर्व भाग सुद्धा तुम्हाला म्हणजे पाऊस पडताना त्या ठिकाणी दिसतोय. इतर विदर्भाच्या ठिकाणी बघितलं तर त्या साईडला पाऊस नाहीये, पण या 2 दिवसात तिकडे सुद्धा पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, तर इतकी महत्वाची बातमी तुम्ही इतरत्र विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकता. व्हिडिओ जर इंटरेस्टिंग आणि इंटरेस्टिंग तर नाही म्हणणार आहे, खूप असा इतर विद्यार्थ्यांचा जर तुम्ही इथं ठीक आहे, इतर विद्यार्थ्यांची जर दशा बघितली, ठीक आहे, आपण ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लगेचच दाखवेल की मीरा भाईंदरमध्ये कशी सिच्युएशन आता तुम्हाला बघायला भेटेल. ठीक, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.